नमस्कार, मी अभिनेता संदीप पाठक. जगात भारी पंढरीची वारी हा मागच्या वर्षी मी यूट्यूब चॅनलला हा एक कार्यक्रम मी घेऊन आलो. त्याचे चौदा एपिसोड केले, ज्याच्यामध्ये आळंदी ते पंढरपूर हे संपूर्ण वारी दर्शन तुम्हाला घरबसल्या वारी दर्शन ही माझी टॅगलाईन आहे. तर माझा हट्ट असा होता, अट्टहास असा होता की लोकांना घरबसल्या वारी बघता यावी, वारी कशी आहे, वारीमध्ये काय काय घडतं, त्यासाठी मी हा कार्यक्रम सुरू केला. आणि या वर्षी असं वाटलं की हीच हुक लाईन घ्यायची, जगात भारी पंढरीची वारी, आणि त्या हुक लाईनवरच आपण गाणं करायचं. आणि हा सगळा मेळ सगळा जो आहे तो जमून आला आणि गाणं आज तुमच्या भेटीला आलंय. जगात भारी पंढरीची वारी हा कार्यक्रम करण्याचा <clears throat> मोठा उद्देश, एकमेव उद्देश असा आहे की पुढच्या पिढीला हे कळावं की आपली वारी परंपरा, वारकरी संप्रदाय, काहीशे वर्षांची परंपरा असलेला हा कसा आहे आणि आपला महाराष्ट्र काय आहे. मानवाचे विविध पैलू, आपण सगळे शहरात राहतो पण ग्रामीण भागातून येणारा जो वारकरी आहे किंवा शहरातूनही अनेक वारकरी येतात, तर अनेक पैलू बघायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जसं म्हणालो तसं त्यांचा साधेपणा, भाबडेपणा, भोळेपणा, निरपेक्ष नितळ विठ्ठलावरची श्रद्धा आणि सहकार्याची भावना आणि कुठलीही जात, धर्म, भाषा, वर्ण, गरीब, श्रीमंत हा भेदभाव न बाळगता केवळ पांडुरंगाचं, माऊली माऊलीचं नामस्मरण करत आपण सगळे एक आहोत, एकात्मतेचा संदेश देणारी महाराष्ट्राची मोठी परंपरा म्हणजे वारी. वारीकडून मला समाधान, साधेपणा, जे आपल्या ताटात आहे ते आनंदाने खाणं, दुसऱ्याच्या ताटात न बघणं आणि आपण जे आहोत तर रोज तो दिवस आपण सत्कारणी लावणं, चांगलं काहीतरी काम करणं, आपल्या ताटातली अर्धी भाकरी दुसऱ्याला देणं, आपलं पोट भरेल असताना दुसरा उपाशी आहे का ह्याचं लक्ष देणं, ह्याची काळजी घेणं मी वारीतून शिकलो. वारीमध्ये मला रिंगण सोहळे जे आहेत फार आवडतात. वारीतला एक क्षण जो आहे, जो माणूस बावीस वर्ष चप्पल न घालता, पायात कुठलंही पादत्राण न घालता वारी करतो, त्या माणसाच्या मी पाया पडलो होतो, डोकं टेकवलं होतं. मला असं वाटलं की हे ते पाय आहेत ज्याच्या आपण पाया पडायला पाहिजे, तो सर्वात लक्षात आव्हान हेच करेल की माझं यूट्यूब चॅनल आहे संदीप पाठक ऑफिशियल, त्याच्यावर जा, जगात भारी पंढरीची वारी हे गाणं बघा, ऐका, तुम्ही परत परत बघाल, परत परत ऐकाल आणि जगात भारी पंढरीची वारीचे एपिसोड्स आहेत चौदा, ते नक्की बघा. आणि यावर्षी एकोणतीस तारखेपासून वारी सुरू होते, त्याचे सुद्धा फ्रेश एपिसोड्स तुमच्याकडे येतात. Thank you.